नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी आज घेऊन आले मी गुणोत्तर प्रमाण भाग दुसरा. पहिल्या भागमध्ये आपण पाच प्रश्न ऑलरेडी केलेले आहेत. आज आपण बघणार आहोत प्रश्न सहावा. काय प्रश्न आहे तर बघूया मित्रांनो, चला लगेच. शंकर शेटांनी आपल्या जवळील एकूण रकमेच्या दोन छेद तीन भाग आपल्या मुलाला दिला. आता शंकर शेठ जे व्यक्ती आहेत त्यांच्याकडे काहीतरी रक्कम आहे, त्याच्यातून तो दोन छेद तीन भाग देतोय मुलाला, म्हणजे मूळ रक्कम मधून काहीतरी ती मूळ रक्कम आपल्याला माहित नाही, ती काढायची आपल्याला. हम्म. त्यानंतर एक छेद चार भाग शाळेला देणगी दिली, म्हणजे त्याच्यातून आणखी एक छेद चार भाग शाळेला तो देतोय. हम्म. व उरलेली रक्कम पन्नास हजार रुपये बँकेत ठेवली. आता जे पन्नास हजार रुपये त्याच्याकडे उरलेले आहेत तो कुठे ठेवतोय? बँकेत ठेवतोय. तर त्याच्याजवळ एकूण रक्कम किती? एकूण रक्कम म्हणजे काय? मूळ रक्कम किती, म्हणजे त्याच्याकडे सुरुवातीला एकूण किती रक्कम होईल असा प्रश्न केला गेलेला आहे. एक लक्षात घ्यायला कसं सॉल्व्ह करायचं आपल्याला? ऑप्शन दिले तुम्हाला आठ लाख, पाच लाख, सहा लाख, चार लाख. आणि प्रश्न कुठे विचारलाय? धाराशिव दोन हजार चोवीस ला. त्या प्रश्न कसं सॉल्व्ह करायचं बघा. पहिले घ्या, मुलाला किती भाग दिला तिने? दोन छेद तीन, दोन छेद तीन दिला. ओके. त्यानंतर एक छेद चार भाग कुठे दिला त्याने? कुठे दिला मित्रांनो? शाळेला देणगी दिली. एक छेद चार भाग एवढं लिहिलं, हे मुलाला दिलं आणि शाळेला दिलं. आणि त्याची जेवढ रक्कम किती आहे? पन्नास हजार रुपये त्याने बँकेत ती भरलेली आहे. पुढं करायचं काय? इथं ठेवायचं प्लस, काय ठेवायचं? प्लस, कारण की ते जोडणार आहे ना पैसे म्हणून. आता एक सिंपल लॉजिक घ्या, हे तुम्हाला माहिती आहे छेद सारखे करावे लागतात, बरोबर. तर आपण बघूया छेद सारखे करायचं किंवा मग क्रॉस गुणाकार करून घ्यायचा. दोघं पद्धतीने केलं तर उत्तर लवकर भेटतं. आपण क्रॉस गुणाकार करू सोप्यात सोप्यात. बघा दोन आणि चारचा गुणाकार करा, बेचोक आठ, अधिकचे चिन्ह सेम आणा. हम्म तीन एक तीन, तीन इथं आला. आणि खालचा करायचा मित्रांनो काय? गुणाकार. काय करायचा? गुणाकार. बघा क्रॉस गुणाकार करून हा खालचा गुणाकार करून टाकायचा सिंपल लॉजिक मध्ये. ओके, तीन चौक बारा, इथपर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. आठ आणि तीन किती झाले? अकरा. इथं आला हा बारा, अकरा छेद बारा. हे टोटल त्याचं काय आलं? त्याला मुलगाला दिलेली रक्कम आणि शाळेला दिलेली रक्कम यांचं प्रमाण किती आलं? अकरा छेद बारा. आता एक लॉजिक सिंपल लक्षात ठेवा की या दोघांची करायची सरळ वजाबाकी. ओके, वजाबाकी किती मित्रांनो? बारातून अकरा गेला एक. ओके, आता काय करा, त्याने उरलेली रक्कम, उरलेली रक्कम किती तुमची? पन्नास हजार रुपये. किती आहे? पन्नास हजार रुपये. पन्नास हजार लिहून घ्या.
पन्नास हजार, बरोबर का? पन्नास हजार लिहिली. हम्म आता करायचं काय की यांची वजाबाकी जी आलेली मित्रांनो ती भागाकारमध्ये खाली ठेवा. कुठे ठेवा? खाली ठेवा. वजाबाकी अकरा छेद बारा आली होती ना, तर यांची वजाबाकी आली एक, तर एक कुठं आणला मी? भागाकारमध्ये. जर दोन आली असती तर खाली दोन घेतला असता, जर तीन आली असती खाली तीन घेतला असता. आणि एक लक्षात ठेवा, इथं गुणाकारमध्ये छेद ठेवा. छेद म्हणजे क्या? खालचा भाग. छेद म्हणजे काय? खालचा भाग. तर खालचा भाग किती तुमचा? बारा. आता एकने तर कुठे भाग जाणार नाही ना, मग डायरेक्ट यांच्या सरळ काय करू आपण? गुणाकार. बारा पंचे साठ, बारा पंचे साठ आणि किती झिरो मित्रांनो? चार, बरोबर का? एक दोन तीन चार, म्हणजे त्या शंकर शेटाकडं एकूण रक्कम किती होती? सहा लाख रुपये. Option number C, option number C. प्रश्न समजला असेल अशी आशा करतो, नाही समजला असेल तर करायचं काय? क्रॉस गुणाकार. क्रॉस गुणाकार केला आपण, चार दोन आठ, तीन एक तीन, खाली खालचा गुणाकार तीन चौक बारा, या दोघांची बेरीज आली अकरा, हा खालच्या बारा, दोघांची वजाबाकी आली किती? एक. आपली बँकेत जमा केलेली रक्कम पन्नास हजार, या दोघांची वजाबाकी किती आली? एक. ते छेद मध्ये आणायचं आणि गुणीला जो छेदचा अंक आहे तो कुठं आणायचा? वरती. तर छेदचा अंक बारा आहे ना, तर बाराला एकची किंमत व्हॅल्यू नाहीये म्हणून बारा पंचे साठ आणि चार झिरो लावून दिले. ओके, प्रश्न करूया सातवा. प्रश्न सातवा खूप छान आणि मस्त क्वेश्चन आहे, खूप I am P प्रश्न आहे, खूप वेळ झालेला प्रश्न आहे. ओके, घ्या काय प्रश्न आहे? जर ए बी बरोबर तीन आठ चार आणि बी सी बरोबर पाच आठ सात तर ए सी बरोबर किती, असा प्रश्न विचारला गेले. काही ऑप्शन दिले आहेत. मुंबई लोहमार्ग दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे. ओके, आणि खूप ठिकाणी विचारला गेलेला आहे. मी फक्त हा लेटेस्ट क्वेश्चन घेतलेला आहे मित्रांनो, खूप ठिकाणी विचारला गेलेला आहे. तर एक लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला अल्फाबेट दिलेले, ते अल्फाबेट लिहून घ्या. काय काय दिलेले बघा. ए, इथं ए लिहिला, इथं बी, इथं बी लिहिला, इथं परत बी आहे तर बी लिहू नका. ओके, पुढं काय सी, इथं सी लिहा. सी पर्यंत दिले, डी पर्यंत पण असतं. काही काळजी करू नका, एकच फॉर्म्युला लावायचा आणि त्या पद्धतीने सॉल्व्ह करायचं. तर एक लक्षात घ्या, ए ची व्हॅल्यू किती मित्रांनो? तीन, इथं तीन लिहून घ्या. बी ची व्हॅल्यू किती आहे? चार, इथं चार. ओके, समजतंय का? ज्याची व्हॅल्यू ती आहे मी त्याच्या खाली लिहितोय. ए ची व्हॅल्यू तीन खाली लिहिला, बी ची व्हॅल्यू चार खाली लिहिला. आता पुढं परत बी ची व्हॅल्यू किती आहे? पाच. तर सर मग आता बी ची व्हॅल्यू तर पाच, मग करायचं काय? काळजी करू नका. बी ची व्हॅल्यू पाच आहे ना, त्या बी ची पहिली व्हॅल्यू काय होती? चार, आणि दुसरी व्हॅल्यू काय? पाच. तिथं पाच लिहा मित्रांनो.
ओके, समजलं असेल चांगल्या पद्धतीने. त्यानंतर इथं सी ची व्हॅल्यू किती आहे? सात. तर सर आता या सी ची व्हॅल्यू सात आहे, तर इथं ठेवायचा का? नाही मित्रांनो. ओके, जी सीडी तुमची चालते, आता दोन नंबरची सीडी चालते ना, तर मग या सातला फक्त याच्या समोर ठेवा, इथं खाली राहील तुमचं. इथपर्यंत तुम्हाला चांगलं लक्षात आलं असेल. ओके, जे टी राहिलं असतं त्याच पद्धतीने गेलो असतो आपण. हम्म आता करायचं काय, इथं खाली आहे बघा आणि इथं खाली आहे, त्या खालीमध्ये ठेवायचं काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर एक लक्षात घ्या, जे खाली घर दिसतंय याच्या अलीकडं कोण आहे? चार आहे ना, तिथे चार ठेवा, परत चार नाही बरं का, टेन्शन घेऊ नका. इथं खाली होतं त्याच्या अलीकडं कोण होतं? चार, तर परत इथं मी चार लिहिला. आता इथं खाली आहे मग सर याच्या अलीकडं कोण नाही, पण याच्या पलीकडं कोण आहे मित्रांनो? पाच आहे ना, तिथं पाच आणा. इथपर्यंत चांगलं समजलं असेल. काय केलं मी, इकडं पाच होता म्हणून इकडं पाच लिहिला खालीमध्ये, इकडं खाली होतं पण इकडे चार होता म्हणून इकडे मी चार लिहिला. सेम घेऊन जायचं. ओके, आणि करायचं काय, सरळ गुणाकार, सरळ गुणाकार, पाच त्रिक पंधरा, ओके, पाच चौक वीस आणि सात चौक अठ्ठावीस. आपल्याला कोणाकोणाची व्हॅल्यू विचारली आहे? ए आणि सी. तर ए चे प्रमाण किती आलं पहिले? पंधरा, त्यानंतर सी चे प्रमाण किती आलं? अठ्ठावीस. ओके, दोघांना भाग जाते का? चेक करा बरं. सर भाग जात नाही. ओके, जर दोघांना इथं भाग जात असेल तर भाग द्यावा लागतो, जर जात नसेल तर देऊ नका. ओके, दोघांना भाग जात नाही म्हणजे आपलं उत्तर काय येईल? Option number A. आता एक लक्षात घ्या, इथं सी पण ऑप्शन सेम आहे पण ते उलट सुलट आहे, कारण की ए ची व्हॅल्यू किती आली तुमची? पंधरा, आणि सी ची व्हॅल्यू किती आली? अठ्ठावीस. तर म्हणून आपलं उत्तर काय येईल? ए. ओके, हा प्रश्न समजला असेल चांगल्या पद्धतीने आशा करतो. ओके, पुढचा प्रश्न घेऊ आपण, प्रश्न आठवा. प्रश्न क्रमांक आठवा काय प्रश्न बघूया, छान क्वेश्चन आहे हा प्रश्न. बुलढाणा दोन हजार चोवीस आणि अहमदनगर दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे. हम्म काय प्रश्न आहे बघा, एका त्रिकोणाच्या तिन्ही कोणांचे गुणोत्तर प्रमाण. ओके, एक त्रिकोण मित्रांनो, एक लक्षात घ्या, हा त्रिकोण आहे. हम्म एका त्रिकोणाच्या तिन्ही कोणांचे गुणोत्तराचे प्रमाण एक तीन पाच आहे, तर सर्वात मोठ्या, काय म्हटलं, सर्वात मोठ्या कोणाचे कोणाचे ओके कोणाची किती अंशाच्या असेल, म्हणजे कोण किती अंशाच्या असेल असं पण घेतलं तरी चालतं, कोण किती अंशाच्या असेल. ओके, आता आपला जो त्रिकोण आहे, ओके हा, तर याच्यामध्ये सर्वात मोठा कोणाचे माप विचारतोय तो, तर आपण एक सॅम्पल मध्ये असं समजू शकतो, की या त्रिकोणाचे माप किती असतं? साठ अंश, याचं साठ अंश आणि याचं साठ अंश आपल्या जनरलमध्ये. म्हणजे या पूर्ण त्रिकोणाचे माप किती असतं मित्रांनो? एकशे ऐंशी अंश. किती असतं? एकशे ऐंशी अंश. आता करायचं काय? ओके, तर एकशे ऐंशी अंश तुम्हाला कंपल्सरी घ्यावा लागेल, कारण की का त्रिकोण विचारला ना त्याने, त्रिकोणाचे तिन्ही कोणाचे गुणोत्तराचे प्रमाण दिले त्याने, आणि आपल्याला माहित पाहिजे की या त्रिकोणाला पूर्ण एकशे ऐंशी अंशाचा कोन असतो. किती? एकशे ऐंशी अंशाचा. एकशे ऐंशी अंश लिहून घ्या, एकशे ऐंशी अंश लिहिलं. ओके, वन एट झिरो. आता गुणोत्तर किती दिलेले आहे ते बघा, एक तीन पाच, एक तीन पाच. तर मित्रांनो लक्षात घ्या, याची कंपल्सरी करायची बेरीज. काय करायची? बेरीज. तर मग बेरीज करा, पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ, म्हणजे किती बेरीज आली? नऊ बेरीज आली सर, नऊ. आता काय करायचं, जेव्हा आपल्या एकशे ऐंशी अंशाचा कोन आहे त्याला या नऊने भागून टाकायचं. काय करायचं? नऊने भागून टाका. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, शून्याच्या शून्य, किती अंश आला? वीस. आपल्याला काय विचारलं त्याने ते बघायचं की सर्वात मोठा कोन किती अंशाचा असेल, सर्वात मोठा कोन. मग मला एक सांगा, जे गुणोत्तर दिले तुम्हाला याच्यामध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे बरं? पाच आहे ना. तर मग हे जे उत्तर आले तुमचं भागून, याला या पाचने गुणून टाका, वीसा पाचशे शंभर, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? शंभर अंशाचा कोन तो सर्वात मोठा बनणार आहे. तो ऑप्शन नंबर एक. काय? ऑप्शन नंबर एक. खूप सोपा आणि छान प्रश्न होता. ओके, त्यानंतर आपण बघूया क्वेश्चन नंबर नववा. हम्म प्रश्न क्रमांक नववा खूप छान प्रश्न आहे. हम्म सोलापूर दोन हजार तेवीस ला विचारला गेला, नाशिकला विचारला गेला दोन हजार सतराला, आणि तब्बल आठ वेळा विचारला गेलेला आहे. म्हणजे दोन हजार तेरा आला, दोन हजार दहा आला, असा पद्धतीने तो आठ वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे. हम्म तर काय प्रश्न आहे बघूया. तीन संख्यांचे गुणोत्तर तीन चार पाच आहे, त्यांच्या वर्गाची बेरीज चारशे पन्नास आहे, तर त्या संख्या कोणत्या? ओके, म्हणजे मित्रांनो एक लक्षात घ्या, याच्यामध्ये दोन टाईपचे प्रश्न बनतात. गुणोत्तर देतील, इथं बेरीज विचारले, ओके, तिथं वजाबाकी विचारू शकतात, इथं त्यानंतर घन विचारू शकतात, काही पण विचारू शकतात. जसं इथं वर्गाची बेरीज आहे, इथं घनाची बेरीज विचारू शकतात. हम्म तर म्हणजे काही पण प्रश्न येऊ शकतो, तर त्याला सॉल्व्ह करण्याची एक टेक्निक आहे आणि ते पण साधे सिंपल मी तुम्हाला सांगणार आहे. काय बघा लक्षात घ्या, त्यांच्या वर्गाची बेरीज किती मित्रांनो? चारशे पन्नास, बरोबर. आणि तीन संख्यांचे गुणोत्तर काय? तीन चार पाच, इथं लिहून घ्या तीन चार पाच, बरोबर, तीन चार पाच. त्यांच्या वर्गाची बेरीज काय म्हटलं? त्यांच्या वर्गाची बेरीज. आता एक सिंपल लॉजिक काय काय, जर वर्गाची विचारली त्याचे गुणोत्तर यांचा सरळ वर्ग काढायचा. काय काढायचा? वर्ग. आणि जर घनाची विचारली तर यांचा काय काढायचा? घन काढायचा. काय काढायचा? घन. मग मला सांगा तीनच्या वर्ग किती येईल सर? नऊ.
चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस. ओके, आता मी यांचा काय काढला? वर्ग काढला. वर्ग विचारला म्हणून घन विचारला तर घन काढा. यांची सरळ बेरीज करायची मित्रांनो. बेरीज का बरं करतोय? बेरीज विचारली म्हणून. बेरीज का करतोय? बेरीज विचारली म्हणून. नऊ आणि सोळा किती झाले? पंचवीस अधिक हा पंचवीस, पंचवीस पंचवीस पन्नास, बरोबर का? पंचवीस पंचवीस पन्नास. आणि त्यांची बेरीज किती टोटल? चारशे पन्नास. त्या पन्नासले चारशे पन्नास ला भागून टाका. काय म्हटलं मी? या चारशे पन्नास ला या पन्नासने भागून टाका. हम्म झिरो झिरो कट, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला नंतर अशी एक वर्ग संख्या भेटणार आहे. काय भेटणार आहे? वर्ग संख्या. तर तुम्हाला आता नऊ भेटलाय, ती वर्ग संख्या आहे. तर म्हणजे काय करायचं? या संख्येचे वर्गमूळ काढायचं, वर्गमूळ काढायचं. वर्गमूळ किती मित्रांनो? नऊचं तर तीन आलं. काय आलं? तीन. आता विचारलं आपल्याला त्या संख्या कोणत्या, म्हणजे त्या तीन संख्या कोणत्या कोणत्या ते बघायचं आहे. तर वर्गमूळ किती आलं तुमचं? तीन आलं. तर जे तुमचं गुणोत्तर होतं तीन चार पाच, तर जे मूळचे घ्यायचं ते वर्ग केलेले घ्यायचं नाही. मूळचे उत्तर काय होतं? तीन चार पाच. मग या तीनला या तीनने गुणायचं, तीन त्रिक नऊ. ओके, परत हा तीन आणा, इथं पुढं काय चार, तीन चौक बारा, परत तीन आणा आणि इकडं काय पाच, तीन पाचशे पंधरा. म्हणजे आपलं उत्तर काय मित्रांनो? नऊ बारा पंधरा. तिघांना भाग जाते, तुम्ही देऊ शकता, पण ऑप्शन बघून घ्यायचं तसं आहे का. ओके, पहिले नऊ कुठे आहे? नऊ इथं नाहीये म्हणजे कॅन्सल, इथं पण नाहीये कॅन्सल, इथं पण नाही कॅन्सल, म्हणजे आपलं ऑप्शन डी. नऊ बारा पंधरा म्हणजे आपलं ऑप्शन काय येईल? डी. ओके, यानंतर आपण दहावा शेवटचा क्वेश्चन करूया, त्यानंतर आपण उद्या तिसरा भाग घेऊन येऊया. चला प्रश्न क्रमांक दहावा. ऍक्च्युली हा बघितला तर हा प्रश्न तुमचा कामकाज मध्ये विचारायला पाहिजे होता, पण तसं नाही करता त्यांनी गुणोत्तर प्रमाण मध्ये टाकून दिलेला आहे म्हणून मी घेतोय. काय प्रश्न बघा, एक विद्यार्थी वसतिगृहात एका विद्यार्थी वसतिगृहात वीस विद्यार्थ्यांना दहा दिवसाचा खर्च पाच हजार रुपये होतो. आता सिंपल लॉजिक घ्या काय की वीस विद्यार्थी एका वसतिगृहात आहेत. ओके, दहा दिवसाचा खर्च त्यांचे किती? पाच हजार रुपये आहे. तर त्या वसतिगृहाच्या बत्तीस विद्यार्थ्यांना सात दिवसाचा खर्च किती होईल असा प्रश्न विचारला गेलेला आहे. करायचं काय बघा, तुम्हाला दिलेले ऑप्शन खाली अठ्ठावीसशे, पंचवीसशे, किती पस्तीसशे, पाच हजार सहाशे. आज तब्बल सहा वेळा विचारला गेलेला प्रश्न आहे. आता मी लेटेस्ट म्हणजे आज दोनच जिल्हे लिहिले आहेत, पिंपरी चिंचवड दोन हजार तेवीस आणि कोल्हापूर दोन हजार एकवीस. तर प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा बघा, लक्षात घ्या. पहिले विद्यार्थी संख्या किती आहे? विद्यार्थी संख्या सुरुवातीला वीस, त्यानंतर दिवस किती मित्रांनो तुमचे? दिवस आहेत तुमचे दहा, आणि खर्च खर्च किती आहे? पाच हजार रुपये. ओके, त्यानंतर वसतिगृहाच्या बत्तीस विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या खाली विद्यार्थी लिहा, बत्तीस विद्यार्थ्यांच्या सात दिवसाचा खर्च किती होईल? सात दिवसाचा खर्च किती होईल? बरोबर, इथं क्वेश्चन मार्क. आता करायचं काय? विद्यार्थी दिवस दिसते तुम्हाला प्रमाण दोघांकडं, इथं वीस विद्यार्थी, नंतर बत्तीस, इकडं दहा दिवस आहेत, इकडं सात दिवस आहेत. ते हे पद करायचे व्यस्त. काय करायचं? व्यस्त. व्यस्त करणं म्हणजे काय? बत्तीस वरती जाईल आणि वीस खाली, सात वरती जाईल, दहा खाली, या पद्धतीने करा. पहिले खर्च लिहून घ्या. खर्च किती तुमचा? पन्नास हजार रुपये. पन्नास हजार. आता याला ही सिरियलला फक्त खालती वरती करा. बत्तीस कुठे जाईल? वरती. सात कुठे जाईल? वरती. आणि खाली काय काय येईल? वीस आणि दहा. बस, या पद्धतीने मांडणी करा. अशी मांडणी जमली तुम्हाला की हा प्रश्न तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. जेवढा काटाकाटी होईल तेवढं करून टाका, शक्य होतो. Zero cut, zero cut, zero cut, zero cut. हम्म या दोघांचा काय होईल? इथं काय द्यावं लागेल? दोनने भाग द्यावा लागेल. बे एक बे, बे दुने चार, उरला एक, बे पंचे दहा. काय काय उरला तुमचा? पंचवीस, बत्तीस, सात. या सर्वांचा काय होईल गुणाकार मित्रांनो? तर पहिले इकडे गुणाकार करून घेऊया. हम्म पंचवीस आणि बत्तीस. ओके, बे पंचे दहा, अच्छा एक, बे दुने चार आणि एक पाच, इथं झिरो, तीन पाचे पंधरा, अच्छा एक, तीन तीन दुने सहा आणि एक सात, यांची होऊन जाईल बेरीज. झिरो, पाच आणि पाच दहा, अच्छा एक, सात आणि एक आठ, किती आलं? आठशे रुपये. आणि गुणिला काय राहिला तुमचा? सात, सात आठी छप्पन आणि दोन झिरो. म्हणजे ते बत्तीस विद्यार्थ्यांना सात दिवसाचा खर्च किती होईल? छप्पनशे रुपये, म्हणजे ऑप्शन नंबर डी. तर मित्रांनो आज आपण एवढे दहा क्वेश्चन करणार आहोत, म्हणजे अगोदरचे पाच आणि आता पाच. आणखी तुमच्यासाठी मी याच्यापेक्षा अवघड क्वेश्चन उद्या आणणार आहे. ओके, आज जेवढ्याने माझ्याने शक्य होतं तेवढे मी क्वेश्चन घेतले. उद्या आणखी नवीन क्वेश्चन घेऊ मित्रांनो. तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. ओके, भेटूया आपण उद्या सकाळी नऊ वाजेला. बाय.